गणपतीला ना फुलं जमा करावं लागेल, पण सगळे फुलं खाली पडले. हात काढूनच पाडावं लागेल ते फुलं. सडा पडलाय सगळा फुलांचा. तरी मम्मीला बोलले ते एकदा झाडून घे. वाव, फोन कोणाचा आला? ह्याने कशाला फोन केला असं मला आता काय माहिती. त्याला सांगेल फोन करत जाऊ नको मी केल्याशिवाय. हॅलो हॅलो,
अगं कुठे आहे?
घरी ये. तुला बोलले होते ना फोन नको करू मी केल्याशिवाय.
अगं काय फोन नको, तुला काय म्हणलं तुम्ही?
काय?
भेटायला बोलावायचं तुम्हाला.
भेटायला आता मम्मी ते सगळे घरी आहे.
तुला कुठं मोकळ्यात भेटायचं?
म्हणजे
मकात जायचं आपल्याला.
मग कशाला? कोणी पाहिलं तर उगीच काही बी काही संशय घेता बाबा, काही बी अर्थ काढितात.
नाही, कोण नाही पाहणार.
आपण नुसतं बसायला जातो.
कोण नाही पाहणार.
नको ना दुसरीकडे असं मोकळ्यात बसू.
मोकळ्यात नको लोक पाहत.
अरे मामा मामाने जर पाहिलं ना लय तुडवीन तुला.
तू ये, तू नको ताण घेऊ, मी आहे.
बरं थांब, आले लगेच.
हा, आपल्या नेहमीच्या ठिकाणी हा.
घरा हा घराला कुलूप लावते.
हा.
हा ठेव.
चालेल.
आणि मी फोन केल्याशिवाय फोन करू नको.
पण पटकन ये तू, टाइमपास करू नको.
हा लगेच आले. अरे मम्मी ते तसे वावरात गेले, मला त्यांना डबा नेऊन द्यायचा होता. मम्मीला डबा देते आणि तशी तिकडे पळत येते.
बरं ठीक आहे, बरं.
हा ठेव. काही खरं नाही. मक्यात ये म्हणे. मक्यात करायला काही जाती नाही, आम्ही नुसतं बसतो. पण उगीच कोणी पाहिलं तर काय म्हणेल, मक्यात काय करीत होते. उगीच नको ती बदनामी. मला तर लई भीती वाटते. अजून तर लग्न व्हायचंय. याला ना सांगून देते आज खरं काय ते. नको तो ताणच नको.
यायला एवढा वेळ झाला का राहिली नाही? किती का होता फोन लावलाय पाय बरं, किती टाइम झालाय.
बापरे, दिला डब्बा एकदाचा. बरं मम्मी सतरा प्रश्न विचारत होती, कुठं चालली काय चालली. बरं त्या शिल्पाचं नाव सांगून आले. आता पटकन जाते, याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेते. लई दिवसातून भेट राहिलं त्याला, एखादं फुल तरी घेऊन जाते. हाय का पण एखादं गुलाबाचं फुल द्यायला? हाय हाय, तसं त्याचं लई प्रेम आहे म्हणा माझ्यावर. पण त्याला बी आज मला खरं खरं काय ते सांगावंच लागेल. उगी तो नको माझ्या भरोशावर बसायला. जाऊन बघते.
हॅलो, काय ग? आज लय निवांत आहे वाटतं. काम नाही का? मी माझं आवरलं काम, मी बसले निवांत. नाही इकडं नाही का पाऊस? कुठं गणपती पाहायला जाणार आहे का? कधी? उद्या? बरं, जमलं तर सांगाल मग. यांना विचारावं लागेल ग. हां हां, बरं सांगाल संध्याकाळी फोन करून. ठेवू का? हां हां.
बाई लग्नाच्या आधीचे दिवस किती चांगले होते, मस्त मजा मारायचो, गणपती पाहायला जायचो. आता ते असे भेटले धडकुड नेते नाही गणपती पाहायला म्हणते ते तिकडे नको म्हणते.
काय का काय बन फोन चालू आहे?
काय नाही हं? तुम्ही कुठे चालले एवढे टकाटक करून?
आलो मी. आलो ना माळ्यातून जाऊन येतो.
मायातून जाऊन असे कपडे घालून रोज तर असे काळे निळे कपडे राहते तुमचे, एवढं व्हाईट व्हाईट शर्ट घालून कुठे चालले?
हम्म. अगं ते शर्ट धु धुवायला टाकलं ना त्याच्यामुळे.
शर्ट धुवायला टाकलं, मग दुसरं शर्ट घालायचं ना, होतं ना एक.
हम्म. ते वाळायला नव्हतं, जाऊ दे. मी जाऊन येतो, थांब घरी. हा ये पोराला सांभाळ.
बर बर लवकर या मग.
हा दादा इथं थांबा, भाऊ इथं थांबा.
चल बा इकडे चल, चल इकडे चल.
हा मम्मी मम्मी का जा. हा हा
हे आपण खेळू हं. हँग कुठे तुझे हँग?
बोरवा जा, बोरवा जा.
पप्पाला जायचे म्हणून चल, चल. आणि ते आपण बोलू जाऊ, चल चल, चल. बोलू जाऊ. मला ना या माणसाचं चालचलन ठीक दिसत नाही. लोक म्हणतात ते खरं आहे, हे माणूस खरंच बितरलंय, लोक म्हणतात ना तेच खरं आहे. आज आहे ना जाऊनच पाहते.
इथे वीस मिनिटं होत आले.
काय रे?
आत्ताशी का?
आता शिका म्हणजे काय मग मला काय अं, घरच्यांनी काय सोडून दिलंय का काय?
मला सोडेलच आहे.
आणि तुला काय बाबा काम धाम नाही राहत घरी? मला किती काम राहत्या, सकाळी उठायचं, पाणी भरायचं, आवरायचं, स्वयंपाक करायचा.
काय काय रिकाम बसेल राहतो कोणी?
मला काय माहिती.
जेवण बिवण झालं का?
कशाचं काय जेवण? तू म्हणे लगेच ये लगेच, तुला काय एवढं अर्जंट काम होतं काय नो? मम्मीला डबा दिला मळ्यात आणि तसेच आले.
हम्म.
आता जाऊ दे ना, राहू दे ना.
नको ना, तुला टोचलं मग त्याच्यामुळे काटे त्याला.
अरे हा, पण आता बोल लवकर, काय काम होतं, पटकन घरी जाऊ. आणि तुला आज चांगलं वाटतं का रे? कुणी बघितलं तर काय म्हणून?
जाऊ दे ना, कोण बघणार आहे इकडे?
कोण बघणार आहे?
इकडे नाही कोण येत माळ्यामध्ये.
हा, माझे मम्मी पप्पा मामांनी त्यांनी जर पाहिलं ना तुझ्या सापळा बी दिसायचा नाही.
हम्म. मग तसं आपला मावाला काय
तो बी दिसायचा नाही मग.
यायला तू नुसती घाबरत राहते का तो घरच्यांच्या नावाखाली मला.
मग माझ्या घरच्यांनी मला सोडले म्हणायचं एक तुला.
तसं नाही ग, मग भेटायला बोलवलंय तुला आणि तू म्हणते आज झालं तसं झालं.
मग हा, बरं बोल.
काय बोलू
आता भेटायला बोलावलं मग बोल.
मग आता बोलाय.
तसं आपण किती एक महिन्यानंतर भेटू राहिलो.
अगं घरून नाही पण लय बडबड चालली होती म्हणे, कुठं चालले काय चालले.
का बरं?
तेच घरचे.
हा, तू मला सांगितलंच नाही रे तुझ्या घरी कोण कोण आहे.
घरी मीच आहे.
मी फक्त तुझ्या मम्मीला भेटलेली आहे एकदा.
हा मग आम्ही तिघं चौघच आहे.
कोण कोण? तिघं चौघ कोण?
मी आहे, माझे पप्पा आहे, मम्मी आहे आणि एक सिस्टर आहे.
हा. अय्या.
हो.
अच्छा.
हे काय माहिती आहे का?
हृदय. मग?
असा मासा राहतो माहिती आहे का तुला, समुद्रामध्ये राहतो तो.
नाही, मी नाही गेले कधी समुद्रात.
असाच असतो तो.
पण मी नाही गेले कधी.
नाही का?
हा हा. तू गेलाय का?
चाल एक दिवस मग लय दिवस झाले.
कधी? कुठं?
समुद्रात.
हा पण मग कुठं?
काय माहिती कुठे पण गेलो होतो.
मग तुलाच माहित नाही समुद्र कुठे आहे. समुद्र मुंबईला आहे.
समुद्रामध्ये स्वप्नात गेलतो मी.
स्वप्नात?
हा.
तू स्वप्नात जातो, मी रिअल मध्ये जाऊन येईल.
हम्म. हा ना.
पण समुद्रात नव्हते गेले, नदीवर गेले होते.
मग? धबधबा पाहिला?
हा.
पाहिला का?
हा.
कसा आहे?
उलटा वाहत होता.
उलटा कसा? खालून वर?
नाही नाही, असा उलटा वाहत होता.
मग? असा?
हा.
असा कसा वाहतोय?
उलटा.
यायला तू तर वेगळे समुद्र पाहिले मग.
समुद्र नाही बोलले मी, धबधबा बोलले.
मग हा, वेगळा धबधबा पाहिला तो.
हम्म. बरं ते जाऊ दे, काय महत्वाचं होतं ते सांग.
आता म्हणतो ना, आता भेटाय काला बोली त्या.
मला ना तुला एक गोष्ट सांगायची.
काय?
म्हणजे गोष्ट नाहीये, माझ्या आहे ना जगण्या मरण्याचा प्रश्न आहे हा.
हम्म. हा काय?
बोलू का नको बोलू?
बोल ना.
बोला वाटते पण बोलू का नको असं वाटते.
बोल ना, काय बोलायचं बोल ना.
तुझं खरंच प्रेम आहे ना माझ्यावर?
आहे ना मग.
आहे ना?
हा.
मग लग्न कधी करायचं?
तू म्हणशील तेव्हा.
मी म्हणशील तेव्हा?
हम्म.
कारण की ना माझ्या घरच्यांनी स्थळ पाहिले.
हम्म. एवढं लोक काय काय झालं त्यांना?
जमलंय माझं.
हा.
हा.
आईला काय चाटा मारी.
मग मी चाटा मारू राहिले का? मी जेवढे सिरियस टॉपिक तेवढे चाटा मारू राहिले का मी?
मला नाही वाटत तू कधी कधी म- मजा करीत राहते ना मग.
म्हणजे मी मजा करू राहिले का तुझी? म्हणजे एवढा सिरियस टॉपिक सोडून मी तुझ्याशी मजा करीन का?
वाट राहील तसं.
ठीक आहे, जाते मी. बस मजा मारीत येतो.
ए बस ना. आता इकडं काय मजा मारणार तू गेल्यावर?
तू आहे ना मला अशा आडा टॉम देऊ नको बरं का.
मग माझा तू गेले मी काय मजा मारणार आहे?
अरे खरं सांगू राहिले मी तुला, घरच्यांनी स्थळ पाहिलंय, कोपरगावचं स्थळ आहे, मुलगा चांगला शिकलेला आहे.
हम्म.
ते काय म्हणतात त्याला, I C I bank मध्ये मॅनेजर आहे.
आणि याचं काय?
मग तुला ते सांगू ना, तुझं माझं प्रेम आहे ना, मग ये माझ्या घरी विचारायला.
हम्म. तुझ्या घरी आल्यावर सगळं करा भांड फुटल माहोल.
काय? काय बोलला का?
हा काही नाही. काही नाही ग. तुझ्या घरी काय एवढं लवकर जाऊ ना, एवढं काय त्याच्यात.
मग लग्नात ये बुंदी वाटायला.
म्हणजे आता हे धंदे करू का मी?
हा मग तुला लग्न करायचं नाही, तुला प्रेमच करायचंय, हाय का नाही?
हम्म. बुंदी वाटेल ना त्याला काय.
हा मग तू बुंदीच वाट, तेवढंच कर, मग येतोच कशाला थोबाड घेऊन?
तुझ्यासाठी एवढे करू शकत नाही.
काय झक मारायला?
मग?
म्हणजे मी तुला पाहून अजून नाही का अजून जोरात जोरात शानदार तयारी करून मस्त नाही का हॅपी हॅपी राहून मस्त लग्न जोरदार करीन, आहे का नाही?
मस्त गॉगल बिगल लावून.
हा गॉगल बिगल बी लावून घेते, आहे का नाही? मस्त एंट्री मारिते, तुला लाजच वाटायची नाही अजिबात बोलायला.
मी दिसणार नाही. कर ना मग लग्न, काय एवढं.
मग तू माझ्यासोबत काय टाइमपास करू राहिला का?
टाइमपास नाही का?
मग?
मग आता मला कंटाळा येऊ राहिला.
काय?
मला यायला बा असं.
तू काहीतरी वेगळंच बोलला आता.
नाही ग, मला यायला लागणार.
म्हणजे?
तो लागणार यायला.
हा.
मग कर लग्न असं. तुला काय वेगळं वाटू राहिलं का?
म्हणजे मी लग्न करू, तू माझ्या लग्नाला येशील?
हा. हा.
काय आहेर घेऊन येशील?
तुला आता काय देऊ?
काय नाही, आपले जुने फोटो व्हिडिओ, आपण कुठं कुठं फिरायला गेलो ते, कॉल रेकॉर्डिंग, काय डीजेच्या याच्यात लावून द्यायचे ते.
<laughs> हा. फोटो नाही वाजवता येणार.
ते मोठे एलईडी चालू राहील ना, माझे सेटअपच लावून ठेवते.
<laughs>
तू ये आणि कांड कर.
मी काला कांड करू? तुला चांगलं होत असलं तर मी काला कांड करू?
हा मग चांगला होईल ना, म्हणजे तुझं प्रेमच होतं, तू टाइमपासच केला ना.
नाही का?
इतर पोरांसारखं तू बी तसाच निघाला.
टाइमपास नाही केला, तसं नाही, अजून प्रेम आहे माझं.
मग का बरं अजून प्रेम आहे म्हणजे?
आहे.
अजून प्रेम आहे म्हणजे असं किती जणी रे?
<laughs> तुझ्यावरची.
म्हणजे तुझ्या लय ऑप्शन आहे की नाही, एक ठिकाणी नाही तर तीन चार ठिकाणी चालू आहे लफडं.
तो का पाहिला मला?
का पाहिलं म्हणजे तू तुझ्या बोलण्यावरूनच दिसताय ना.
<laughs> नाही का?
हसू का दातडच काढीन मी. हं
दाताला काढीन का पाडीन?
का तेच ते पाडील काढील काय बी असेल ते, तू मला येड्यात काढून राहिला का?
<laughs> नाही का?
मग म्हणजे मी एवढं मेन टॉपिक सांगून राहिले, सिरियस टॉपिक चालू आहे आणि तू दातड काढून राहिला.
म्हणजे काय?
मला नाही माहिती काय.
या बाय
म्हणजे तू हेच कर, इकून ऐक इकून सोड.
अधिक मर्दे कसं माहिती का, माणसाने ना माणसाने आल्या आयुष्यामध्ये ना प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे.
कसं म्हणजे जाऊ दे मोरदे म्हणजे काय?
<laughs>
हो म्हणजे तू काय फक्त टाइमपास करून राहिला नाही का?
तसं नाही का?
मग जाऊ दे मरू दे, तुझं प्रेमच नाही माझ्यावर, तू टाइमपासच केला.
टाइमपास केला असता तुला, टाइमपास टाइमपास केला असता तुला इकडे गावतात बोलला असता का? <laughs>
अरे नाच काय तूच म्हटलं ना इकडे तिकडे लोक बघतात उगाच मॅटर होईल म्हणून. थोबड पुढे तो चप्पल पाहिजे कशी पडेल हे?
गावतात मॅटर झाला मग.
हा चक्रम बेजा म्हणून काढता लय हाणीन मामाने जर पाहिलं मला असं त्या जवळ बसलेलं असं इथं गिन्नी गावता जवळ.
<laughs> मामाने धरलं मग आपल्याला गावतात.
मग काय तुला सांगितलं ना, तुला सापळा बी दिसायचा नाही. मला तर नाही करणार काही, पण तुला सापळा बी दिसायचा नाही.
हे मी नाही घाबरत आहो मामाला.
हा चल घरी माझ्या घरी
नाही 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 घरी नाही जायचं, इकडंच बस.
चाल ना मग आता माझ्या घरी. बरं ते जाऊ दे, तू मला खरं खरं सांगतो, माझ्या घरी विचारायला येणार आहे का नाही?
इकडं इकडंच बरं आहे. येईल ना, थांब ना थोडे दिवस.
कधी? मग परत मुलाला येशी विचारायला आहे का नाही?
ते आहे तू पुढचंच बोलत बा.
हा, मग मागचं बोलू का?
मागचं नको बोलू, पण मग थोडं ऐकून घे काही गोष्टी.
मग काय ऐकून घेऊ?
करू ना एवढं काय काही
करू ना म्हणजे आता लग्न ठरलं तुला सांगू राहिले ना.
ठरेल नाही अजून, ठरेल नाही अजून, पाहायला आले.
पुण्याला दिलं मला, पुण्याला दिलं, पाहून गेले. तुला तेच सांगायचं होतं मला. रविवारी मी होते का घरी?
हम्म.
तू गेला तर काय गाडी घेऊन, मी इकडे बसले तिकडे नाही.
हम्म. हा बोल ना, ते पाहतो तिकडे कोणी आलं, कोणी आलं पाहतो तुला.
हा मग कोणी आलं का पाहतो, तू इकडे तिकडे लक्ष दे, म्हणजे मी येडी बोलायला.
बोल ना.
रविवारी पाहून गेले मला ते, तारीख बी ठरली.
मग काय म्हणे, मग काय म्हणे?
तारीख ठरली म्हणे, काय म्हणले आवडले मी त्यांना.
हा तू
हा चप्पल पाहिली ना कशी मी, म्हणजे काय मग मी काय ना आवडायसारखी का?
आवडशील आवड आवडशील तू, दिसती तशी चांगली दिसती तशी, तसा चेहरा तर चांगला आहे तुझा, पण अशी चाटण चाबरी अशी ना वाटलं नव्हतं मला.
नाही नाही म्हणजे मी ना आवड ना आवडायसारखी का? मग या बाय तुला मी ना एका हाताचं नाही बरं का, तुला मी आताच सांगते.
अरे
हा हे ढेकळं पाहिलं ना कशा तर तोंडातच घालीन
आपले आपली चेष्टा चालली का?
मी इथं च- तुला म्हणजे इथं चाष्टाच वाटू राहिली सगळी, मी तुला मेन टॉपिक सांगू राहिले.
नाही बोल ना.
जाय तुझं प्रेमच नाही माझ्यावर, मी
ए बस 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 बस, अरे बस गपचूप.
थोबडं पुढे आवाज वर केला तर
<laughs> सॉरी सॉरी बस. अरे मला आवडते तू,
अजिबात आवाज चढायचा नाही माझ्यावर.
मला आवडते तू.
मग घरी ये विचारायला, हे सांगू राहिले मी तुला.
तिच्या बापाला माहिती मला लग्न होईल घरी जाऊन काय कर.
काय बोल राहिले तिकडं नाही, मी इकडे आहे.
ए तिकडे पाहत होतो पा- कोणी पाहत आहे काय तेच पाहत होतो.
कोणी आलंय का?
नाही ना कोणी.
अहं.
कसं सांगावं हिला आता, सांगू का नको? नको नाही तर मरू दे. आहे तर.
काय रे?
हम्म?
माझ्याशी बोलायला सोडून तिकडेच बडबड करू राहिला एकटा, म्हणजे मी पागल.
इमेजिन इमेजिन करतोय मी, इमेजिन.
काय आपलं लग्न का?
हा.
हा, कोण कोण?
लग्न झालं आणि दोघं मग पळून गेले, दोघंच राहते.
आपण दोघंच राहू लग्नाला. पळून नाही येणार मी.
तुला यावं लागल.
मी चार चौघात लग्न करेन.
यावं लागल.
मी पळून नाही येणार ना, माझ्या घरी यायचं विचारायला.
यावं लागल. मी चाललो घरी. ए नाही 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 नाही.
जाऊन दाखव. हो, तू जाऊन दाखव.
म्हणलो आता हाय ठीक आहे मला.
हा, आणि नच मग मी ते मला काही ना लक्षणात ठीक दिसाना, तू काही म्हण, मला लागू राहिला.
देतो ना मग धर ना.
अगदी का बोलतो रे, लागलं ना माझ्या.
मग तू तर मग ते लागत आहे.
बर ते जाऊ दे, मला खरं खरं सांग,
बरं हा. हं.
कमी होत्या घरी डायरेक्ट येते ना.
नको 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 नको, घरी नको येऊ.
मी नाही घाबरत.
नको, मी घाबरतो ना पण.
मी येते ना, पण मी नाही घाबरत.
नको, घरी नको येऊ.
मी डायरेक्ट येते, तांडव करीते,
घरी काय वाढून ठेवलंय काय? तांडव बिंडव काही नाही, शांतता.
डायरेक्ट तांडव.
मी मी सांगतो घरी.
कधी
तुला उद्या संध्याकाळी कळवितो.
नाही कळवलं मग?
शंभर टक्के सांगतो ना.
आणि नाही कळवलं मग? आणि नाही सांगितलं मग?
हा म्हंटल ना.
आणि नाही म्हटलं मग?
ही काळ्या दगडावरची रेग आहे, तुला सांगणार. काळ्या दगडावरची पांढरी रेग राहते ना ती, वीज पाडल्यावर नाही का सिरियल राहत.
खरं का? खरं का? खरं का?
हा ना.
आणि नसलं मग?
सांगतो.
आणि जर नाही सांग, मी डायरेक्ट घरी येईन त्या.
नको नको, घरी नको येऊ, मी तुला फोन करतो.
तू फोन का बरं करशील मला?
मग सांगतो ना, हा म्हणले का नाही म्हणले.
पण मला डायरेक्ट यायचं ना घरी.
नको नको, घरी नको येऊ.
मग तू माझ्या घरी ये.
तुला घरी नाही येता येणार मला.
मग मला त्या घरी आता येते ना.
तू नको येऊ.
मी येईन.
लोक नाव होते नाही देणार.
लो- मग इथं बसल्या लोक नाव नाही ठेवणार. वा वा अरे वा.
इथं कोणी पाहिलं तुला? आता आपण गावतो ते
म्हणजे फिरायला घेऊन जाते नी तेव्हा लोक नाही बघती, फोटो काढताना तेव्हा लोक नाही बघती, म्हणजे कॅडबरी घेऊन जाताना तेव्हा लोक नाही बघती, भेटायला येतात तेव्हा लोक नाही बघती, फक्त घरी येतानीच लोक बघते.
नाही पाहती. काय
लग्न करायचं म्हणलं काच लोक बघते, आहे का नाही? मग लोकांना बघूनच लग्न कर आणि प्रेम कर.
तुला कसं सांगू मी?
कसं सांगू मी? तोंडाने सांगा, थोबडा फोडीन तुझं मी.
संध्याकाळी सांगतो ना.
नाही, तुला असं जरासं बी गंप असावं नाही. मी तुला सांगितलं का माझं लग्न ठरलंय, माझ्या घरच्यांनी असा असा पोरगा बघितलाय, आणि तुझ्या तोंडावरती एक कणभर सुद्धा शिन नाही. काय म्हणतात त्याला?
आता मला मा घरी आई म्हणजे हिला काय सांगू? हम्म, हा? काय काचा
विचार करू राहिले तुझ्यात काय पाहिलं मी.
म्हणजे मी एवढा वाईट आहे का?
मग तू लग्न नाही करायचं ना?
करायचंय ना.
मग कधी?
करू.
परत मुलाला आल्यावर ना?
निवांत. तुला गाय कायची लग्नाची तुला?
चप्पल पाहिजे कशी पडेल. मग मला लग्न होऊ देतो काय?
तुला घरच्यांना काही अक्कल आहे का नाही?
हा, माझ्या घरच्यांची अक्कल काढ नको, ते अक्कल काढा मला टाइम नाही लागायचा. हा
लगेच लगेच हे पुरीला विचारलं नाही बाई तुझं कुठं लफड आहे का?
म्हणजे म- मी त्यांच्या वागण्यातच येत नाही ना, लफडं कशाला विचारतील ते मला.
वा आईला मग तेच म्हणलो मग तुला, त्याच्यामुळे डायलॉग दिला. चेहरा तर चांगला आहे तुझा, पण एवढे चाट.
हम्म, एवढी चाटण चाव आहे ना असं माहित नव्हतं ना.
हा मग बराबर आहे,
ते फक्त तुला माहिती, लोकांना नाही माहिती, माझ्या घरच्यांना नाही माहिती.
बराबर आहे मग.
हा बराबरच आहे मग माझं.
तुला करायचंय का नाही?
<laughs> करेल करेल, पण मारू नको.
मग हा मग चालेल.
मला याचीच भीती वाटते, तू लग्नाच्या आधी असं हानशील त्याच्यामुळे ना.
मग लग्नानंतर बी हाणीन मी, नाही बदलणार मला स्वतःला.
घरच्या बायकोचा मार नाही खाला, हिचा कोण खाईल?
काय काय बोलला तू आता?
हा कुठं काय?
तू काहीतरी बोलला.
अरे बायकोचा मार खायला नाही पाहिजे म्हणलं असं.
नाही नाही, तू वेगळंच काहीतरी बोलला. घरचा कोणाच तरी मार नाही खाल्ला असं काहीतरी ऐकलं मी.
बायको घरी आले होय ना, मार खाल्ले चांगले नाही वाटत असं म्हणलं मी.
हा मी चार चौघात नाही मारणार, कडी लावून मारीन बस.
शिवा आईला मग तू बरोबर मला कडी लावून भांडे घासायला लावशील, धुणं धुवायला लावशील.
हा मग ते तर तुला करावं लागल. मी आजारी पडले तर तू भांडे नाही घासणार का?
एवढे जीव नाही तो.
हा
जीव लावेल ना तुला मी.
नाही, तू काहीतरी वेगळं बोलला आता, मला ऐकायला येतंय का तू बोलतोय?
कोण बोलते? मी नाही काय बोलत.
हम्म, म्हणजे तू टाइमपासच करतोय.
नाही का?
हा हा, तू दुसरीकडे लफडं चालू आहे का?
नाही ना. तूच माझी. <laughs> अरे गाणं म्हणतो तुझ्यासाठी मी.
घाबरले ना मी पागल. हा म्हण मग,
नाही पण ते गाणं वेगळं आहे.
म्हण मग, म्हण ना,
तुम्ही ने मेरी जिंदगी खरा चांगली जिंदगी चांगली झाली बा असं.
बोल ना. डोकं हँग झालं माझं.
बोलू का?
हा
आय मग काय बोलू?
ते नको बोलू, ते बोला ना तोंडात दगड घालीन मी. हा हा
मग काय बोलू? मी काय बोलतो माहिती का?
काही नको बोलू,
आई कुठे गेली असं बोलतो.
मला माहिती तू काय बोलणार आता. तू नाही बाई ढेकळं पाय कशा पडेल. हं.
वेगळं का रे?
तोंडातून घाल त्या ढेकळं.
काय बोललो होतो सांग मला, काय बोल काय?
काही नाही, मला नाही म्हणायचं.
अगं तुझ्या आई कुठं गेली असं विचारत होतो.
तू तुझ्या नीट घाल, मग मी बी असं म्हणून. हा मला बी येते शिवाय कळलं ना तुला. तू असं नको समजू का मला येत नाही म्हणून. हा मला माहिती तू तुझ्या अंगात किती किडे, तुझ्या अंगात बोलले मी.
अगं मी मी म्हणत होतो कुठे एकच
त्या पाय येड्यातच काढते. हा बाय, हा बाय किडा पाय, हा किडा उचलून ना तोंडात घालीन.
बाहेर निघाला, बाहेर निघाला तो, अंगातला किडा बाहेर निघाला.
हा <laughs>
बरं जाऊ दे, हसी मजाक जाऊ दे. जाऊ दे. मला घाबरू राहिली.
अ बाबा हो, हातावर आला होता तो किडा.
थांब नाही.
नको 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 नको.
हा किड्याला घाबरते काय? एवढ्या एवढ्या किड्याला घाबरते, मला घाबरत नाही.
हा तुला घाबरू आणि मी ते तुला तर माहित चप्पल बी नाही घाबरणार.
हा? आता आहे ना, आता आता हा किडा संघ घेऊन येतो तुम्ही.
हा
तू कशी घाबरत नाही.
त्याला जसं चेंदून काढीन ना तसं तुला चेंदीन मी. हा लक्षात राहू दे. बरं ऐक ना, मी जाते आता घरी.
हम्म. हम्म.
परत नाही का मामा ते येतील, मला परत टेन्शन येतं, परत अभ्यास बी करायचा अजून.
हा ना, चाल.
हम्म, हम्म, जाते मी.
हा चल.
ओ इकडे काय करू राहिले तुम्ही?
अरे ही का झाली? हा
कोण आहे रे?
हा
कोण?
कोणी?
अय, तू कोण आहे ग?
तिला विचार कोण आहे आता, मला काय
तू सांग ना, तू सांग. तू
आम्ही तुम्हाला विचारू राहिले, इथं काय करू राहिले तुम्ही?
काय नाही का, बसलो होतो.
काय नाही मग बसले ते.
बसला होता म्हणजे कोण आहे?
हा ये हा हा हा
तुझी बहीण आहे का? तू म्हटला म्हटलं होता ती. अच्छा तुम्ही त्याची बहीण आहे ना?
ही कोण आहे? बहीण नाही, बायको आहे मी त्याची.
हा काय?
बायको हे पोर आहे आमचं.
मी तुला सांगणारच होतो.
कधी? दुसरं झाल्यावर?
तसं नाही ग.
मग?
सांगायचं.
खोटारड्या, तुला लाज वाटते का? एक पोरगी फसवली.
काय सांगणार होते तुम्हाला काही लाजबीज वाटते का नाही?
मी काय केलं आता?
मी काय केलंय म्हणजे?
कुठं सोडून आला तुझ्याला?
मी काय केलं?
काय केलं म्हणजे तुला एक बायको एक पोरगी असताना तू माझ्यासोबत अशा गोष्टी केल्या.
मी तुला सांगणारच होतो.
तुम्हाला हे काम राहते काय बाहेर?
तुला सांगणारच होतो ना.
सांगणार होता मग कधी? हा
मग इकडे काल बोलला तू?
बाहेर तुझ्या पप्पाला लाजबीज आहे का नाही?
तू काय
मार मार तर, मार मार लवकर.
हा?
नाही रे भाऊ नाही.
अरे असं मारायचं राहतं, तसं नसतं मारायचं. आणि एक पोरगी आयुष्य बरबाद केलं केलं, माझं बी आयुष्य बरबाद करा नाही तुला लाज वाटते का?
खरंच अक्कल कुठं गाण ठेवली काय माहिती नेऊन.
हा काय बरबाद झालं म्हणजे मी प्रेम केलं होतं तुझ्यावरती मी खरं.
आता आयुष्य काय बरबाद झालंय. चाल मग तुला सांभाळतो मी.
मला सांभाळायचं म्हणजे काय? हा, इकडे तू. मला सांभाळायचं म्हणजे काय? हा आधी हाय ती सांभाळ ना, हाय ती सांभाळ.
मग मग सांभाळतो तिला पण तुलाही सांभाळतो.
हा मला नाही सांभाळायचं, मला काही गरज नाही. माझ्या आई बापले भक्कम आहे, त्यांनी लय चांगला पोरा पाहिला माझ्यासाठी, कळलं का?
मला वाटतं त्यांचीच लग्न करणार आहे.
म्हणजे
चला मी चालले निघून आता.
नको नको.
हा हा जा तुम्ही, तुम्ही जा निघून.
ए तू काला काढायला इथे कपडे
हा, म्हणजे
पाहून घे, मी चालले निघून. मला आलं अजिबात
शर्ट फाडशील माझं शर्ट फाडशील तू.
आरशी म्हणजे आता अंगावर
अक्कल नाही, कुठं गाण नेऊन ठेवली ती काय माहिती. चाले बाळ, मी चालले निघून पाहतो.
एवढी सोन्यासारखी बायको असून तू माझ्यासोबत लफडे केली, तुला लाज वाटते का?
मग तू चांगली नाही का? तू चांगलीच आहे ना.
म्हणजे मी चा- मी चांगली नाही, मी चांगली नाही, लाज वाटते तुला असं बोलायला?
चांगली चांगली ती गेली थांब आता.
हा मी ना मा मी मा मामालाच घरी पाठवत तुझ्यावाला, तू थांब आता.
माझी बायको गेली आता वय बाजू तू तुझ्यामुळे माझी बायको गेली.
ती बायको गेली मग ते बायको त्याला कसं आहे आणि माझं काही नाही. हा थांब, मी ना आता ना मामा मामाला मम्मी त्यांना सगळं सांगते, तुझ्या घरीच येते तांडव करायला, मग तुला कळन मी काय चीज आहे.
तुला काय का आला?
निघ इथून.
तांडव नाही ए तांडव तो तांडव काढू का? थांब थांब दोघी तो तुमच्या दोघी का पाहतो मी.
काय पाहता आमच्या दलिंद्रिया.